नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे राजकीय मोठा भूकंप होणार, ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. बारामतीनंतर आता पुण्यात शरद पवार आणि अजित पवार एकाच मंचावर येणार आहे. पुण्यात आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तुम्हाला काय वाटतं या वरीवृत्ताबद्दल? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये कळवा व बघता बघता एक सेकंद लागतो, व्हिडिओला लाईक करा. बऱ्याच प्रेक्षकांनी व्हिडिओला लाईक केलेला आहे, धन्यवाद. तसेच शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली ही सभा होणार आहे. त्यानंतर पारितोषिक वितरणाचा समारंभ देखील पार पडणार आहे. या सभेसाठी पवार काका पुतण्या एकत्र येणार आहेत. तसेच दिलीप वळसे पाटील, बाळासाहेब पाटील देखील उपस्थित राहणार आहे. तुम्हाला काय वाटतंय अजित पवार आणि शरद पवार यांच्या एकत्रीबद्दल? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये कळवा व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.